फक्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच मिळणार विमा नुकसान भरपाई, नवीन यादी जाहीर झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात वेळेवर पाऊस न पडणे आणि अतिपाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील खरीप पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या 2,28,441 शेतकऱ्यापैकी 1,25,600 शेतकऱ्यांना 42,13,09,000 रुपयांची नुकसान भरपाई वाटप करण्यात आली आहे. अद्याप 1,02,841 शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया हप्ता भरून पीक विमा काढण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. या योजनेसाठी 31 जुलै ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आली होती. त्यानंतर ही मुदत वाढवून 3 ऑगस्टपर्यंत करण्यात आली होती. तालुकानिहाय पाहता हवेली तालुक्यात 1391 शेतकऱ्यांना 19,20,000 रुपयाची भरपाई मिळाली आहे. खेड तालुक्यात 15,335 शेतकऱ्यांना 630,31,000 रुपये, आंबेगाव तालुक्यात 13,900 शेतकऱ्यांना 433,68,000 रुपये, तर जुन्नर तालुक्यात 27,793 शेतकऱ्यांना 1,385,88,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात आली आहे. शिरूर तालुक्यात 24,533 शेतकऱ्यांना 497,29,000 रुपये, पुरंदर तालुक्यात 13,307 शेतकऱ्यांना 250 लाख रुपये, दौंड तालुक्यात 2,792 शेतकऱ्यांना 54,26,000 रुपये, बारामती तालुक्यात 19,430,000 रुपये, बारामती तालुक्यात 19,430 शेतकऱ्यांना 669,50,000 रुपये आणि इंदापूर तालुक्यात 7,075 शेतकऱ्यांना 253,78,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली आहे. शासनाच्या प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे, परंतु नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्यात याव्यात ही शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.